अरे सोन्यासारख्या आंब्या काजूच्या बागा बाहेर करारान द्यायच्या, शेतात बागत बाहेरचे लोक आणून बसवायचे आणि आपण गाड्या मग घेऊन उन्हाळ्या का मारायच्या. हा? आंबा, काजू, फणस, नारळ, फोपली, रातांब्या हा आपल्याला हातावर पैसे देऊ शकते. हा, kokan बघायला जगदुनियेतनं माणसं येतात, तेवढ्यांची उठबस केलेली ना तरी आपण पैसे कमवू शकतो. पण करतोय कोण?
काय म्हणून ठेवतील, काय म्हणून ठेवतील? अरे दोन दिवस कामावर जाऊन तुम्हाला झालं नाहीत का आज अमक्याचा बारसा, उद्या कल तमक्याची पाचवी. हा,
त्यानं परत चूक करायला नको म्हणून त्याच्या मागे गावान ठाम उभं राहायला हवं. अरे एखादा खचून गेला तर त्याला आधार द्यायचं सोडून त्याला वालीत कसला टाकताव?
चूक काय प्रत्येकाकडनं घडते हो, पण ते आपणच समजून घ्यायला हवी ना. मानकरी हाय म्हणूनच बोलताय मी. उठसूट तुम्ही एखाद्याला वालीत टाकाल ह्याला विरोधच आहे माझा.
माणूस म्हणून जगण्यावर आणि स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या गोष्टी आपण नाकारायला हव्यात.
जुन्या किंवा मागच्या पिढीला दोष देण्यापेक्षा आपण स्वतः बदल घडवणं गरजेचं आहे.
जुन्या जाणत्या मंडळींनी सुद्धा नवीन विचार जाणून घेतले पाहिजे.